जवळेकर यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं फक्त दोनच मान्यवरांच्या श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित होती. भोजनाची व्यवस्था सुरू झालेली आहे. कोणी भोजन घेतल्याशिवाय जाऊ नये, पुन्हा पुन्हा राजूशेठ जवळेकर मित्रमंडळाच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे. आता या ठिकाणी देसाई साहेब आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील.
ओम गोरक्ष जालंधरचर पटाश अडभंग कानिफ मच्छिंद्र आद्या चौरंगिरे वाणक भरतरी संज्ञा भूम्या बभुर्व नवनाथ सिद्धा. आज मन्या बैलाच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने भारतीय संस्कृतीची श्रीमंती दाखवणाऱ्या या जिवंतपणाच्या भारतीय चिंतन मनन संस्कृती आणि सभ्यता ही किती निसर्गाशी तादात्म्य पावली आहे आणि जीव जीवस्य जीवनम या सुभाषिताचं जिवंत उदाहरण म्हणजे मन्या बैलाची दशक्रिया विधी आहे. मी आपल्या सगळ्या ह्या माऊली तुकोबांच्या संस्कृतीने पोचलेल्या ह्या भूमीला धन्यवाद देतो की गाडा बैलांच्या स्पर्धा बंद व्हाव्यात म्हणून आकांत करणाऱ्या काही दुष्टशक्ती प्रयत्न करत होत्या, त्यांना हे उत्तर आहे समाजाचं. जनमानसामध्ये ह्या जीव जिवंतपणा किती आहे, ही सभ्यता ही संस्कृती किती थोर आहे. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती असं तुकोबांचं आहे. पशुमध्ये शिवांचा नंदी पाहणारा, गायीमध्ये कामधेनू पाहणारा आणि प्रत्येक जीवाचं मूल्य आणि महत्त्व जाणणारा आणि त्या कुटुंबाला जमत नाहीत, एखाद्या परिवारातल्या नेत्याला जमत नाहीत, एवढी माणसं इथे जमतायत, ही आमच्या भारतीय संस्कृतीची श्रीमंती आहे. दशक्रिया विधी मन्याची असली तरी आमच्या श्रीमंतीचं हे साक्षात प्रदर्शन आहे. मी धन्यवाद देतो आणि व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय आणि आपण सर्व धर्मनिष्ठ भारतीय धर्माचे पालक पाईक यांना धन्यवाद देतो. जरी मन्या बैलाचा दशक्रिया विधी हा खूप मोठ्या प्रमाणात होत असेल तरी शेतकऱ्याच्या घरी वा मेलेल्या प्रत्येक जनावराचा एक सुप्त पद्धतीने दशक्रिया विधी होतच असतो. मी धन्यवाद देतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि धन्यवाद देतो अशा श्रीमंत समाजाला. धन्यवाद.
यानंतर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.